हॅलो.
हॅलो,
हा,
कोणाचा नंबर आहे हा?
कोण बोलताय?
नितेश कराळे सर काय?
हा
नितेश कराळे बोलताय का आपण?
हा, बोला.
तुमचे मी व्हिडिओ बघतोय साहेब.
हम्म.
प्रत्येक गोष्टीला तुमचा विरोध असतोय. कशाबद्दल विरोध आहे तो? वैचारिक आहे का राजकारणाला विरोध करायचा म्हणून करायचा विरोध आहे?
कशाचा विरोध?
आता संसद भवनाला अठ्ठावीस तारखेलाच का करायचं? आता तुम्ही कोण सांगणार हे? कोण आहे तुम्ही?
देशाचा नागरिक आहे मी. हा देश माझा आहे.
तू कोण आहे? काय अधिकार आहे तुझा?
काय अधिकार? आम्ही भारताचे लोक. उद्देश पत्रिकेतलं पहिलं वाक्य वाचा.
मग मी पण भारताचा नागरिक आहे.
हम्म.
हा, आणि जो उद्घाटन करायला आहे ना तो पण भारताचा नागरिक आहे आणि लाखो लोकांनी त्याला निवडून दिलेला आहे बहुमतानं.
मग तुम्ही मांडा ना तुमची बाजू. तुमची बाजू तुमची बाजू मांडा म्हणलं तुम्ही. तुमची बाजू मांडा म्हणलं.
काय
तुमची बाजू मांडा म्हणलं. संविधानानं अधिकार दिला आहे तुम्हाला.
बाजू मांडणार की आम्ही? कुत्र्यासारखं भुकायचं नाही उगाच इंस्टाग्रामवर.
तू कोण सांगणार मला कुत्र्यासारखं भुकाचं?
कुत्र्यासारखं भुकायचं नाही रे.
हा, तू नको सांगू मले, समजलं का?
स्टोरीला विरोध.
असे छप्पन फोन येते मला रोजचे.
तू कोण सांगणार रे?
तू कोण नाही मला सांगणार बे?
हा हा तू कोण सांगणार रे भरटे?
असे छप्पन. ए चोरट्या, चांगला बोल.
हा, तू प्रत्येक गोष्टीला का तुझा विरोध?
चांग चांगला बोल. पद्धतशीर पद्धतशीर बोलून राहिलो त्यासोबत प्रेमानं, समजलं का?
हा, प्रेमान बोलायला काय?
हा, अवकातीत राहून बोल. काय नाव आहे तुझं? काय नाव आहे तुझ्या?
कुणाचं? कुणाचं?
तुझं नाव काय?
निखिल आहे, निखिल.
पूर्ण नाव सांग.
का पूर्ण नाव कसं पाहिजे?
सांग ना आता. आता काहून?
हा, निखिल राऊत आहे. बोल.
कुठचा आहे तू?
हा, कोल्हापूरचा आहे.
कुठचा आहे तू? कोल्हापूर.
हा,
हा, ठीक आहे ना, व्यवस्थित बोल, समजलं का?
मग
त्यासारखे असे
मी काय म्हणतोय, बरं ठीक आहे, व्यवस्थित बोल. तुझा विरोध काय सांग मला.
सांगितलं ना, व्हिडिओ पाय ना तू युट्यूबवरचे.
अठ्ठावीस तारखेलाच करायचं हा तुझा विरोध का?
सांगितलं ना, काहून देशाचा स्वातंत्र्य दिन नाही का?
का
सव्वीस जानेवारी नाही का?
का
महात्मा गांधी जयंती नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती नाही का?
का छत्रपती शिवाजी शिवजयंती पण आहे, त्या दिवशी चालत नाही?
हा, त्या दिवशी केलं असतं चाललं असतं मले.
हा, त्या दिवशी पण बाप असतात उद्घाटन.
चाललं असतं ना मले. हा,
त्या दिवशी पण भरपूर कार्यक्रम असतात.
असं.
हा, असं
हा,
असं कसं?
असं कसं?
हा, अठ्ठावीस तारखेला तुझा विरोध का सांग?
काहून? काय योग? हा,
अठ्ठावीस तारखेला तुझा विरोध का सांग?
सांगितलं ना, सावरकरची जयंती आहे म्हणून विरोध आहे.
मग सावरकर का तुझा हे तुझं मडे हे पुरलंय सावरकर ना?
काय आहे योगदान देशासाठी?
हा, तुझं काय रे रांडाच्या, तुझ्या आईचा दाना तुझ्या.
ए, बरोबर बोल साल्या.
हा,
बरोबर बोल, बरोबर बोल, बरोबर बोल म्हटलं.
हा काय करणार? उपटणार माझी? हा उपटणार आहेस काय माझी?
माफी मागितली सहाव्या, त्याचे लेटर आहे मायापाशी, लेटर आहे म्हणलं मायापाशी,
हा काय कसलं लेटर?
सहाव्या माफी मागितल्याचे.
कोणाची?
हा, भगतसिंग पाय शहीद झाले देशासाठी, भगतसिंग पाय देशासाठी शहीद झाले, माफी मागणाऱ्यात नव्हते.
हा हा माफी कोणी कोणी मागितली माहित आहे का? राहुल गांधीने सुद्धा माफ कोर्टात माफी मागितली.
हा हा
राहुल गांधीने सुद्धा कोर्टात माफी मागितली, माहित आहे का तुला?
अरे सदस्यत्व गेलं, माफी नाही मागितली,
काय राहुल गांधीने सुद्धा कोर्टात माफी मागितली.
माफी नाही मागितली, सदस्यत्व गेलं म्हणलं.
काय अरे त्याच्या आधी सुद्धा मागितल्या, आर एस एस वर टिप्पणी केलेली म्हणून माफी मागितली कुत्र्यानं द्या.
हा हा. व्यवस्थित बोल बरं, तू कोणासोबत बोलून राहिला माहित आहे का तू?
अरे काय करणार काय तू माझी उपटणार आहेस?
हा,
उपटणार आहेस माझी?
तुझी उपडून थांब ना, मग सांगतो ना तुला थोड्या वेळानं.
हा जा, काय करायचं कर.
थांब ना, सांगतो थोड्या वेळानं.
काय काय करायचं कर.
हा, काय करायचं कर, काय करतो तू, काय करत आहे मला सांग बरं.
हा मी काय करतोय, तू तुला काय करायचं?
हा, तू सांग तर, तू काय करतो, काय करतो तू सांगत, म्हणजे कमीत कमी मला समजून तरी सांगता येईल व्यवस्थित.
हा अरे मी शेती करतो, शेती.
हा, शेती करत काय, काय करतं शेतीत, काय काय पिकवतं?
येतोस का बांगला? ऊस करतोय, ऊस ऊस करतोय, ऊस ऊस करतोय, ऊस.
हा हा
हा बोल पुढं.
काय भाव होते तुझ्या ट्रॅक्टर मध्ये डिझेल टाकत होता तेव्हा दोन हजार चौदाले
कशाचं? हॅलो,
काय भाव होता म्हटलं, डिझेल टाकत होता तेव्हा
कधी?
दोन हजार तेरा चौदाले डिझेल टाकत होता तर डिझेलचे भाव काय होते म्हणलं?
सदुसष्ट रुपये होता, सदुसष्ट रुपये.
हा, आता किती आहे, किती आहे?
किती आहे आता? पंच्याण्णव रुपये आहे.
हा
दोन हजार चौदा साली तुझा पगार किती होता रे?
हा
दोन हजार साली चौदा साली तुझा पगार किती होता?
दोन हजार दोन हजार झाली नाही, दोन हजार तेराले अठ्ठावनशे रुपये चना इकला म्या.
तर मी काय म्हणतोय, बरं ठीक आहे, मी काय म्हणतोय,
किती रु किती रुपये चना इकला? ऐक माही गोष्ट, मायापाशी पावते आहे. अठ्ठावनशे रुपये चना इकला. दोन हजार सतराले साडे अठ्ठावीसशे चना इकला भाऊ. माया बापानं काल सोयाबीन इकलं, माहित आहे का का भाव गेलं?
काय गेलं आता?
हा, साडेचार हजार रुपये गेलं.
सगळ्या बाजार समिती काँग्रेसकडे आहेत. पाचशे रुपये दर घ्या किलोला, पाचशे रुपये किलो घ्या.
हा का
बाजार समिती महाविकास आघाडीकडेच आहे ना, मग घ्या की तिथनं पाचशे रुपये दर घ्या.
अबे भाव कोण ठरवते हे तरी माहित आहे का पागला तुले?
कोण ठरवतंय? कोण ठरवतंय?
कोण ठरवते भाव?
कोण ठरवतंय?
कोण ठरवत असते भाव माहित आहे का तुले?
कोणी ठरवत नसतंय.
किती शिकला आहे रे?
काय
कोण कोण ठरवत असते भाव माहित आहे का तुले?
कोण ठरवतंय तुला माहित आहे का सांग मला.
तुले माहित आहे का? नॉलेज आहे का तुले? का वळ हा अबे कृषी मूल्य आयोग नावाचा आयोग असते केंद्र सरकारच्या हातात.
कोण ठरवते सांग, कोण ठरवते सांग. तुझ्या माहिती करता सांगतो, आज कांदा कमी पिकला की तो पन्नास रुपयाने जाणार, जास्त पिकला की दोन रुपयाने जाणार.
हा हम्म हम्म हा हा
हा असं असते.
मी कांदा पिकवला, मार्केट यार्डात नेऊन घातला, पाच रुपयाने जाणार.
हम्म. हा, त्याच्यावर आता ऑस्ट्रे ऑस्ट्रेलियाहून ऑस्ट्रेलियाहून का माझ्या बापानं बोलावले का त्या या- याच्या गाठ- गठानी, कापसाच्या गठानी?
तो रस्त्यावर टेम्पो लावून विकला तो बारा रुपयाने जाणार.
कापसाचे भाव साडे दहा अकरा हजाराहून साडेसात हजारावर आले. तुला माहित आहे का कास्तकाराची परिस्थिती?
विकू नका तुम्ही मग. तुम्हाला दर कमी येतो तर विकू नका. ज्यावेळी दर येतो त्यावेळी विकायचं.
इकू नका. अबे कास्तकार होय तू. तुझ्या तुझ्या घरचा जर त्या याले ग- उसाले रेट कमी भेटला तर पेटून देशील का बे?
हा, मी कशाला पेटू? मी काय खोळ्याला आवडायचं आहे बे तुझ्यावर का?
हा, अबे लवड्या, व्यवस्थित बोल, नाही तर तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट करीन, समजलं का?
हा, काय करायचंय बघ, इथं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, रेकॉर्डिंग.
हा, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तुला जेवढ्या शिवा नाही तुझ्या डिक्शनरीत जेवढ्या शिव्या नाही ना तेवढ्या माझ्या डिक्शनरीत आहे,
हा, काय मी काय म्हणतोय, तुला दर पाहिला ना, तुला
समजलं का? हा, तू व्यवस्थित बोल, समजलं का? तुझ्या डिक्शनरीत जेवढ्या शिवा नाही ना त्याच्यापेक्षा माझ्या डिक्शनरीत आहे.
तुला दर पाहिजे आहे ना बा, तुला दर हजार रुपये दर येईल तेव्हा विक तू.
काहून आता दरावर आला? हा हा, पहिली शिवा दिली ना तू ना, थांब ना आता, थांब तू, सांगतो तुले.
हा, काय करायचं ते गरजा.
हा, का चिल्लर समजून राहिला का बे साल्या?
तु, तुला मी वाटलं चिल्लर समजलो काय?
हा
हा, तुला काय वाटलं मी चिल्लर आहे का?
हा, थांब थांब थांब, तुला सांगतो चिल्लर संध्याकाळपर्यंत.
काय कोल्हापूर नाव विचार कोणाला पण
हा,
सांगतो येऊ मला. बोल की आता बोल.
नाही नाही, थांब ना, तुला संध्याकाळी सांगतो ना काय होते, थांब.
बर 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 ठीक आहे. हा.